बिटरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडली लाश. नागरिकांनी पुढे येऊन माहिती देण्याचे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत मुरली बंधारा आहे आणि ह्या बंधाऱ्यामध्ये एक लाश सापडले असून ह्या लाशेचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. हा तरुण 5 ते 5.5 फूट उंचीचा असून शरीर बांधा मजबूत आहे. त्याने अंगावर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे स्टिकर असलेले आणि मशालीचे चिन्ह असलेले टी शर्ट घातलेले आहे. खाली पॅन्ट आहे. त्याच्या गळ्याला तीक्ष्ण हत्याराने वार करून त्याचा खून केला असावा अशी शंका आहे आणि ही सडलेली लाश आहे. आसपासच्या गावातील कोणता नागरिक हा गायब असेल, सापडला नसेल तर पोलिसांना पुढे येऊन याची त्वरित माहिती द्यावी. याची अद्याप ओळख पटली नाही असे पोलीस प्रशासनातर्फे सांगण्यात आलेले आहे. एखाद्या गावातील अशी तरुण व्यक्ती गायब झाली असेल तर न घाबरता नागरिकांनी पुढे येऊन पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.